श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्तीसगडमध्ये 14,000पेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी. देशातली 7 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांच्या स्थापना दिनानिमित्त आज विशेष कार्यक्रम. देशभरात व्यावसायिक व्यापाराच्या गॅसच्या किमतीत घट. आंध्र प्रदेशच्या श्रीकाकुलम जिल्ह्यातल्या श्री वेंकटेश्वर स्वामी मंदिरात चेंगराचेंगरी होऊन 9 जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी. आणि भारताचा अग्रणी टेनिसपटू रोहन बोपण्णाची व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगडच्या दौऱ्यावर असून ते राज्यस्थापना दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते छत्तीसगडमध्ये 14,260 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आज झाली. नवा रायपूर अटलनगर इथं छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. हरित इमारत संकल्पनेवर बांधलेली ही रचना सौर ऊर्जेवर चालण्यासाठी तयार केली असून त्यात पावसाचं पाणी साठवण्याच्या व्यवस्थेचा समावेश आहे. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटलबिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचं अनावरणही मोदी यांनी केलं. याखेरीज प्रधानमंत्र्यांनी प्रजापिता ब्रह्मकुमारी संस्थेच्या शांती शिखराचं तसंच वीर नारायण सिंग स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्य सैनिक वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन केलं. श्री सत्यसाई संजीवनी रुग्णालयाला भेट दिली तसंच दिल की बात कार्यक्रमाद्वारे सुमारे 2,500 बालरुग्णांशी संवाद साधला. देशातली 7 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेश आज स्थापना दिवस साजरा करत आहेत. आंध्र प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश आणि पंजाब ही राज्य तसंच लक्षद्वीप आणि पुद्दुचेरी हे केंद्रशासित प्रदेश 1 नोव्हेंबर रोजी स्थापन झाले. स्थापना दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिथल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व राज्यांनी देशाच्या प्रगतीत उल्लेखनीय योगदान दिलं असून त्यांची विकास यात्रा सातत्यानं नवी शिखरं पार करत राहो अशी इच्छा राष्ट्रपतींनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. या सर्व ठिकाणी राज्य स्थापना दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पहिल्या टप्प्यातलं मतदान 6 नोव्हेंबर रोजी होणार असून मतदारांना आकर्षित करण्याचे प्रयत्न सर्व पक्षांचे उमेदवार करत आहेत. या पार्श्वभूमीवर रालोआ आणि महाआघाडीच्या नेत्यांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. बिहारमध्ये रालोआची लाट असून यावेळीही राज्यात रालोआचंच सरकार स्थापन होईल असा विश्वास लोकजनशक्ती पार्टी रामविलासचे प्रमुख चिराग पासवान यांनी व्यक्त केला. तर महाआघाडी गुन्हेगारांना पाठिंबा देत असल्याचा आरोप भाजपा खासदार मनोज तिवारी यांनी केला. दुसरीकडे बिहारची जनता आपल्याला भरघोस पाठिंबा देत असून जनता महाआघाडीचं सरकार स्थापन करेल असा विश्वास भाकप महासचिव डी राजा यांनी व्यक्त केला.
जीएसटी कर प्रणालीत केलेल्या सुसूत्रीकरणानंतर ऑक्टोबर महिन्यातल्या जीएसटी संकलनानं गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत 4.6% इतकी वाढ नोंदवली आहे. सणासुदीच्या काळात 1,95,000 कोटी रुपये इतकं जीएसटी संकलन झालं आहे. आर्थिक वर्ष 2026च्या पहिल्या सहामाहीत अर्थात एप्रिल ते ऑक्टोबर या कालावधीत गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत 9 टक्क्यांनी वाढ झाली असून ते 12,74,000 कोटी रुपये इतकं झालं आहे. याशिवाय ऑक्टोबरमध्ये सलग 10व्या महिन्यात जीएसटी संकलन 1,08,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक राहिलं आहे. केंद्र सरकारच्या किमान आधारभूत किमती खरेदी योजनेअंतर्गत मूग, उडीद आणि सोयाबीन पिकांच्या खरेदीला येत्या 15 नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून त्यासाठी शेतकऱ्यांना ॲपद्वारे किंवा खरेदी केंद्रावर ऑनलाईन नोंदणी करता येईल. या नोंदणीला 30 ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे, तर अंतिम मुदत 31 डिसेंबर आहे. खरेदीचा कालावधी 15 नोव्हेंबरपासून पुढील 90 दिवसांसाठी असेल. शेतकऱ्यांनी नजीकच्या खरेदी केंद्रावर नोंदणी करण्यासाठी कागदपत्रांसह अर्ज करावा आणि नाफेडच्या धान्य खरेदी योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन पणन अधिकाऱ्यांनी केलं आहे. भारतीय अन्न महामंडळाच्या MAHARASHTRAतल्या प्रादेशिक कार्यालयानं ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून खुला बाजार विक्री योजनेअंतर्गत तांदळाची विक्री सुरू केली आहे. खरेदीदारांनी अन्न महामंडळाच्या ई लिलावात बोली लावावी, असं आवाहन महामंडळानं केलं आहे. येत्या 6 आणि 7 नोव्हेंबर रोजी तांदळाचा ई लिलाव होणार असून यासाठी एकूण 10,000 मेट्रिक टन तांदूळ उपलब्ध केला जाईल, असं यात म्हटलं आहे. किमान बोली 1 मेट्रिक टन तर प्रति बोलीदार 7,000 मेट्रिक टनांची कमाल मर्यादा आहे. अन्नधान्याच्या वाढत्या बाजारभावांवर नियंत्रण ठेवणं आणि खुल्या बाजारात पुरेशी उपलब्धता निर्माण करून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देणं हे खुला बाजार विक्री योजनेचं उद्दिष्ट आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या AIR news MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत आजपासून घट झाली आहे. घरगुती वापराच्या 14 किलो 200 ग्रॅम वजनाच्या LPG सिलेंडरच्या किमतीत मात्र कोणताही बदल झालेला नाही. व्यावसायिक वापराच्या 19 किलो वजनाच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत 4.5 ते 6.5 रुपयांपर्यंत घट झाली असून यानुसार आता MUMBAIत हा सिलेंडर 1542 रुपयांना मिळेल. आंध्र प्रदेशच्या श्रीकाकुलम जिल्ह्यातल्या श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात आज चेंगराचेंगरी होऊन किमान 9 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी या दुर्घटनेतल्या मृतांना श्रद्धांजली वाहिली आणि जखमींना लवकर बरं वाटावं अशी प्रार्थना केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करून मृतांच्या कुटुंबांना 2 लाख रुपये नुकसान भरपाई तर जखमींना 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यायची घोषणा केली.
आंध्र प्रदेशचे राज्यपाल एस अब्दुल नझीर, मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं. 67व्या आकाशवाणी संगीत संमेलनाचं उद्या दिल्ली, MUMBAI आणि चेन्नई इथं उद्घाटन होणार आहे. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी सांगितलं की कोविड काळात खंड पावलेल्या या कार्यक्रमाला पुन्हा प्रारंभ होईल. येत्या 29 नोव्हेंबरपर्यंत देशभरातल्या 24 आकाशवाणी केंद्रावर हिंदुस्थानी, कर्नाटक तसंच पाश्चात्य शैलीतलं शास्त्रीय संगीत तसंच सुगम आणि लोकसंगीत कलाकार सादर करणार आहेत. आकाशवाणी MUMBAI च्या सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमात हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक पद्मश्री पंडित व्यंकटेश कुमार आणि प्रसिद्ध भारूड कलाकार हमीद अमीन सय्यद आणि त्यांचं पथक आपली कला सादर करणार आहेत. मतदार याद्यांमधील त्रुटी दूर करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीनं आज MUMBAI त सत्याचा मोर्चा काढला होता. या मोर्चात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे, CONGRESS नेते बाळासाहेब थोरात, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, माकपचे राज्य सचिव डॉ अजित नवले, भाकपचे सुभाष लांडे सहभागी झाले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर लोकांच्या मनात संसदीय लोकशाहीबद्दल अविश्वास निर्माण झाला असून सत्तेचा सातत्याने गैरवापर केला जात आहे, असा आरोप ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केला. भारतीय संरक्षण लेखा सेवेचे 1990च्या तुकडीचे अधिकारी विश्वजित सहाय यांनी आज संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून पदभार स्वीकारला. सहाय यांनी ब्रिटनमधलं केम्ब्रिज विद्यापीठ आणि जर्मनी इथलं George C Marshall European Centre for Security Studies यासह विविध आंतरराष्ट्रीय मंचावर भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांनी संरक्षण लेखा विभागासह भारत सरकारमध्ये विविध महत्त्वाच्या पदांवर काम केलं आहे. कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कॅर्नी यांनी टेरिफ विरोधी राजकीय जाहिरातीबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे दिलगिरी व्यक्त केली असून ऑन्टोरिओचे प्रमुख ड्यूग फोर्ड यांना जाहिरातीचं प्रक्षेपण न करण्याची सूचना केली आहे. आपण ट्रम्प यांच्याकडे खासगीत दिलगिरी व्यक्त केल्याची माहिती कॅर्नी यांनी दक्षिण कोरियात आज आशिया पॅसिफिक बैठकीनंतर वार्ताहरांना दिली. इजिप्तनं गिझाच्या ग्रेट पिरॅमिडजवळ ग्रँड इजिप्शियन म्युझियम पर्यटकांसाठी खुलं केलं आहे. हे जगातलं सर्वात मोठं पुरातत्व संग्रहालय असून या ठिकाणी 7000 वर्षापूर्वीचा कालखंड उलगडणाऱ्या 1 लाख कलाकृती प्रदर्शित करण्यात आल्या आहेत. भारताचा अग्रणी टेनिसपटू रोहन बोपण्णा यानं व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली आहे. बोपण्णानं समाजमाध्यमावर ही घोषणा केली.
ICC एकदिवसीय महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत उद्या भारत आणि दक्षिण आफ्रिकेत नवी MUMBAI त अंतिम सामना रंगणार आहे. दुपारी 3 वाजता सामन्याला सुरुवात होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्तीसगडमध्ये 14,000पेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी. देशातली ७ राज्य आणि २ केंद्रशासित प्रदेशांच्या स्थापना दिनानिमित्त आज विशेष कार्यक्रम. देशभरात व्यावसायिक वापराच्या गॅसच्या किमतीत घट. आंध्र प्रदेशच्या श्रीकाकुलम जिल्ह्यातल्या श्री वेंकटेश्वर स्वामी मंदिरात चेंगराचेंगरी होऊन ९ जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी. आणि भारताचा अग्रणी टेनिसपटू रोहन बोपण्णाची व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.